जय गुरुदेव. जय गुरुदेव. मी नारायण भुजंग, एका शाळेवर, लोकमान्य विद्यालय शाळेवर शिक्षक आहे. सुरुवातीला मला थोडा ॲसिडिटीचा त्रास होता आणि मला विद्यार्थ्यांना अध्यापन करायचं असल्यामुळे की मला नेहमी सतत उत्साही असणं फार गरजेचं होतं. त्या जे गोष्टी आहेत त्या या शिबिरामध्ये माझ्या जीवनामध्ये प्रत्यक्ष घडून आल्या. मला अगोदर बरेच जण म्हणायचे की सर, हा कोर्स आपण करा, हा कोर्स आपण करा. पण आपण म्हणतो की ज्या गोष्टीचा योग यावा लागतो त्या गोष्टीचा योग आल्यानंतरच आपल्याला ती प्राप्त होत असते आणि खरोखरच हा योग या शिबिरामध्ये आला. मी आजपर्यंत भरपूर कीर्तन ऐकली, पण आशिष भैयानी जे काल्याच्या कीर्तनाची जी माला गुंफली ती मात्र मी जीवनात कधीच ऐकली नाही आणि यानंतर मी कोणत्या महाराजांचे कीर्तन ऐकणार नाही, तर आशिष भैयांचे जे कीर्तन आहे त्याच कीर्तनाचा संदेश मी माझ्या विद्यार्थ्यांनाही देणार आहे आणि समाजामध्ये देणार आहे.
Very good.
मला सांगायला फार आनंद वाटतो की असं मी विवेकानंदाचंही काम करत असतो, विवेकानंदाचं ज्ञानही मी प्राप्त केलेलं आहे आणि विवेकानंदाचं समाजामध्ये काम करत असताना ज्ञानासोबतच आपल्याला प्राणही फार गरजेचा आहे आणि ज्या पाच गोष्टी आशिष भाईंनी सांगितल्या त्याच्यामध्ये प्राण हा सर्वात महत्त्वाचा आहे. या प्राणावर जर आपण नियंत्रण मिळवलं तर आपल्याला जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही.
Very good.
ज्याप्रमाणे असं म्हणतात की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, सिर्फ पंखों से नहीं हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है.
क्या बात.
तर आपण आपल्या जीवनामध्ये एकाग्रता साध्य करण्याचा प्रयत्न करूया. ज्याप्रमाणे अर्जुनाला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता, बाकीच्या सर्व त्याच्या बांधवांना पक्षाची चोच, कुणाला पाय, कुणाला पंख दिसत होते आणि शेवटी अर्जुनाने नेम साधला. त्याच पद्धतीने आशिष भैयाने जी आपल्याला ज्ञानाची शिदोरी दिली ती शिदोरी आपण घेऊन आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने बदल करूया. स्वामी विवेकानंद म्हणतात की मागे वळून बघू नका. सरांनी आज सांगितलं आपल्याला की आपला भूतकाळ चघळत बसू नका, भविष्याची चिंता करू नका, तर वर्तमानात जगा.
क्या बात है, वा.
अगदी त्याच पद्धतीने पुढे चला, पुढे चला, मागे वळून बघू नका, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. अशा प्रकारचे आपण या ठिकाणी स्वामीजींचा आणि आध्यात्मिक गुरु श्री श्रींचा या ठिकाणी संदेश समाजापर्यंत घेऊन जाऊया. नव्हे, सर्वात प्रथम आपल्या जीवनामध्ये आपण तो अंगीकारूया. जेव्हा आपण आपल्या स्वतःला ओळखू, आपला सो ओळखू, त्याच वेळेस आपण दुसऱ्या चांगल्या पद्धतीने ओळखू शकतो. आज आशिष भैयाने हे जे ज्ञान आपल्याला दिलं खरोखरच ते अमृत आहे. ते प्राशन करण्याचा योग फक्त आपल्या इतके जे उपस्थित राहिले त्या सर्वांना आज भेटलेला आहे. ज्याच्या नशिबात जितकं असतं त्याला ते तेवढं भेटत असतं. कदाचित उटवदवासियांच्या नशिबात ते नंतर असेल आणि नक्कीच त्यांच्याही नशिबात तो योग येईल आणि त्यांनाही तो एक मुक्तीचं कारण ठरू शकतो, असे या ठिकाणी मी सांगतो. या गावचे जे प्रथम नागरिक आहे परीक्षित भैया, यांना मी अशी विनंती करेल, त्यांनी एक गुरुदक्षिणा म्हणून एक स्वामी विवेकानंदांची डायरी या प्रसंगी आशिष भैयांना द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि सरांसाठी पण एकदा टाळ्या वाजवा.